नमस्कार दोस्त हो, Vinushree Erandoli मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवजयंती स्पेशल चारोळ्या. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायांसारखे दैवत लागले महाराष्ट्राच्या मातीला, शिवरायांसारखे दैवत लागले महाराष्ट्राच्या मातीला. अरे हजार असतील धर्म लाख असतील जाती, अरे हजार असतील धर्म लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती, सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सह्याद्रीच्या रांगावरती सदा खिळल्या मुघलांच्या नजरा, सह्याद्रीच्या रांगावरती सदा खिळल्या मुघलांच्या नजरा, बोट छाटली त्याची त्या शिवबांना माझा मानाचा मुजरा, त्या शिवबांना माझा मानाचा मुजरा.